जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सह्यगिरी GK centre या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अहमदनगरने आरोग्यसेवक पुरुष 50% या संवर्गासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 18 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबर अशा दोन डेट देण्यात आलेल्या होत्या. परंतु त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता, 18 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबरला ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नसून ती डेट पुढे ढकलण्यात आलेली आहे. इकडे खाली आल्यानंतर तुम्ही ते चेक करू शकता. सेकंड नंबरला त्यांनी एक नोटिफिकेशनसुद्धा देण्यात आलेली आहे. आरोग्यसेवक पुरुष 50% सेशनल स्प्रेइंग या संवर्गाची कागदपत्र पडताळणी पुढे ढकलण्याबाबत. या नोटिफिकेशनवर क्लिक केल्यानंतर इथे एक नोटीससुद्धा त्यांनी जारी केलेली आहे. इथे बघू शकता, जिल्हा परिषद अहमदनगर आरोग्य विभाग आरोग्यसेवक पुरुष 50%, जिल्हा परिषद अहमदनगर आरोग्यसेवक 50% या संवर्गातील उमेदवारांची मूळ कागदपत्रे पडताळणीकरिता उमेदवारांना दिनांक 18/9/2024 आणि 19/9/2024 रोजी उपस्थित राहणे बाबत कळविण्यात आले होते. तथापि सद्यस्थितीत आरोग्यसेवक 50% या संवर्गातील उमेदवारांची मूळ कागदपत्रे पडताळणी प्रशासकीय कारणास्तव स्थगित करण्यात आलेली आहे व पुढील कागदपत्र पडताळणी दिनांक व वेळ आपणास अलहिदा कळवण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी, अशी नोटीस त्यांनी काढलेली आहे. सदस्य सचिव, जिल्हा निवड समिती तथा जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर. नंतर तुम्ही या नोटिफिकेशन बोर्डवरच खाली आल्यानंतर जिल्हा परिषद अहमदनगर पदभरती 2023चा निकाल पाहण्यासाठी इथे क्लिक करा. इथे पण चेक करू शकता, इथे पण चेक करू शकता. आरोग्यसेवक 50% इथं कट ऑफ दिलेला आहे त्यांनी. इथे मेरिट लिस्ट दिलेली आहे आणि इथं तात्पुरती मेरिट लिस्ट लावलेली आहे. त्यानंतर इथे त्यांनी कागदपत्र पडताळणीसाठी डेट आणि काय काय कागदपत्र लागतात याची लिस्ट दिलेली होती. इथे बघू शकता, आरोग्यसेवक पुरुष 50% सेशनल स्प्रेइंग कागदपत्र पडताळणी पुढे ढकलण्याबाबत. आणि क्लिक ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे पण हीच नोटीस ओपन होते. जिल्हा परिषद अहमदनगरच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः चेक करून घ्या. त्यामुळे 18-19ला जी होणारी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुढे ढकलण्यात आलेले आहे. आत्तापर्यंत त्यांनी पुढची डेट मेन्शन केलेली नाही आणि पुढची डेट दिल्यानंतर तुम्हाला कळवले जाईल. आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.